मिरजेत गणपती बाप्पाला फेटा धोतर डायमंड वर्कने आणखीन आकर्षक. प्रसिद्ध असलेल्या साईराम आर्टबुकमध्ये बुकिंगसाठी गणेश भक्तांची गर्दी. संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या मिरजेचा गणेशोत्सवाची तयारी पूर्ण झालेली असून घरगुती तसेच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणेश मूर्ती विक्रीसाठी तयार करण्यात आलेल्या आहेत. पारंपरिक रंगकामासोबतच आपल्या गणपती बाप्पाला आणखीन आकर्षक करण्यासाठी फेटा धोतर आणि डायमंड वर्क करून आकर्षक करण्याची मागणी वाढली आहे. पेन, सोलापुरी, कोल्हापूर तसेच स्थानिक तयार केलेल्या आकर्षक सुबक गणेश मूर्ती विक्रीसाठी विक्रेत्यांनी उपलब्ध करून दिले आहेत. या गणेश मूर्ती आणखीन आकर्षक आणि सजीव दिसण्यासाठी मालगाव रोड, इंदिरानगर फाटा या ठिकाणी असलेले प्रसिद्ध साईराम आर्ट्स येथे फेटा धोतर डायमंड वर्क केले जात आहे. कृष्ण बालरूप, छत्रपती शिवाजी महाराज, विठ्ठल अशा वेगवेगळ्या रूपातील या गणेश मूर्ती फेटा धोतर डायमंड वर्क केल्याने सगळ्यांचे लक्ष वेधत आहेत. माफक दरात या मूर्ती मिळत असल्याने प्रशांत जगताप यांनी सोशल मीडियावर फेटा धोतर डायमंड वर्क शिकून त्यांनी कमी कालावधीत सुबक आकर्षक मूर्ती तयार करून विक्री सुरू केली आहे. या मूर्ती सजीव आणि आकर्षक दिसत असल्याने मूर्तीची मागणी वाढली आहे. फेटा धोतर डायमंड वर्क केलेल्या या मूर्ती पाहण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या असं आवाहन त्यांनी केलं आहे.
प्रशांत शंकर जगताप, साईराम आर्ट्स, मालगाव रोड, मिरज. आमच्याकडे गणपतीचे सध्या ऑर्डर चालू आहे. तर फेटा, धोतर, डायमंड वर्क अशा पद्धतीने मागणी चालू असून मार्केटला सध्याला आज प्लॅस्टर ऑफ पॅरिसवर बंदी असल्यामुळे 30% दरवाढ झालेली आहे. तरी पण कस्टमरच्या मागणीनुसार आपण गेली 3 महिने गणपतीचे वर्क चालू केलेले असून सध्याला मार्केटला जे अवेलेबल आहे तेच आपण करून देण्याचे प्रयत्न करत आहोत. फेटा, धोतर, डायमंड वर्क, आयलॅशेस. तसेच पूर्वी पारंपरिक गणपती मिळत होते तेव्हा लोकांची मागणी कमी होती, पण आत्ता फेटा, धोतर, डायमंड वर्क ह्या पेनच्या मूर्त्या जशा अवेलेबल करून देता येतील तशा आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत. फेटा धोतर ह्या आत्ता नवीन पद्धतीने जे तयार करण्याचा प्रयत्न करत आहोत त्याच लोकांच्या मागणी वाढत आहेत. फेटा, धोतर, परत डायमंड वर्क केलेलं आहे. तरी एक मूर्ती तयार होण्यासाठी साधारणतः आम्हाला 1 ते 1.5 दिवस लागतात. तर लोकांच्या मागणीनुसार आम्ही जे जे बनवण्याचा प्रयत्न करता येईल ते पूर्ण बनवून देण्याचा प्रयत्न करू. लोकांच्या मागणीनुसार त्यांच्या कलरनुसार कापड, डायमंड, शेले हे सगळं तयार करून देण्याचा प्रयत्न करतो. तसेच या मूर्तीला आता आम्ही सध्याला बघितलं तर पापण्याला हे लावलेलं आहे, लेस वगैरे लावलेलं आहे, मोर पिसारा लावलेला आहे, फुले लावलेले आहेत, डायमंड वर्क केलेलंच आहे. मिरज मालगाव रोड, साईराम आर्ट्स येथे आपल्याकडे आकर्षक रूपातल्या गणेश मूर्ती अवेलेबल असून श्रीकृष्ण अवतारातले आहे, तसेच या विठ्ठल रूपातल्या मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपातल्या आपण मूर्त्या बनवलेल्या असून सध्याला आपल्याकडे फेटा, धोतर तसेच डायमंड वर्क या मूर्त्या आपण तयार करून देण्याचा प्रयत्न करत असून आज सध्याला मार्केटला 30% रेट वाढलेला असून प्लॅस्टर ऑफ पॅरिसवर, तरी पण आपण माफक दरामध्ये गणेश मूर्ती अवेलेबल करून देत आहोत. तसेच सध्याला पेन मुंबई या मॉडेलचे आपण फेटा धोतर देण्याचा प्रयत्न करत असून लोकांच्या मागणीनुसार आपण फेटा धोतर डायमंड वर्क करून देत आहोत. तसेच सध्याला पूर्वी पारंपरिक वेशातील मूर्त्या मिळत नव्हत्या, पण आत्ता आपण त्या अवेलेबल करून देण्याचा प्रयत्न करून देत आहोत. तरी लवकरात लवकर आपण आपल्या शेडला व्हिजिट करून आपण आपली मूर्ती लवकरात लवकर बुक करावी ही विनंती.
Bureau report, SBN Marathi, Miraj.